KOLHAPURच्या तारदाळ गावातील प्रियंका निलेश खोत यांनी जिद्दीच्या जोरावर भारतीय सैन्यात लेफ्टनंट पद मिळवलंय. जिल्ह्याचं नाव देशपातळीवर उंचावलंय. 2022मध्ये त्यांचे पती निलेश खोत भारतीय सैन्यात जवान म्हणून कार्यरत असताना हृदयविकारानं मृत्युमुखी पडलेत. त्यांच्या निधनानंतर सैन्यात दाखल होण्याचा निर्धार केलेल्या प्रियांकानी चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमध्ये प्रशिक्षण पूर्ण करून पासिंग आऊट परेडमध्ये सहभाग घेतला. गावात परतल्यानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत करत गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी आर्मी हे फक्त प्रोफेशन नाहीये, तर जीवनाचा मार्ग आहे असं सांगत त्यांनी महिलांना आणि मुलींना आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्याचं आवाहन केलंय. तर वैयक्तिक दुःखावर मात करून मिळवलेलं त्यांचं यश हे संपूर्ण KOLHAPURसह महाराष्ट्रासाठी सुद्धा प्रेरणादायी ठरलंय.
मला बोलण्याची सवय पूर्ण कमी झाली आहे. Because army हे असंच आहे की ते त्याच्यावरच चाललेलं आहे. जेव्हा युद्धाचा काळ होतो त्यावेळेला आपल्याला एक्सक्यूज देता येत नाही मला युद्ध.
खरंच आज आमच्या गावाला अभिमानाचा दिवस आहे, कारण आमच्या गावातल्या सून प्रियंका निलेश खोत यांची लेफ्टनंटपदी निवड झाल्याबद्दल बरोबर गावकऱ्यांचं आज मानानं उंचवलेलं आहे. त्यांचे पती निलेश खोत हे शहीद झाल्यानंतर अत्यंत जिद्दीने त्यांनी परिश्रम घेऊन स्वतःला त्यात वाहून देऊन जे पद उपलब्ध करून घेतलं त्याबद्दल खरोखर गावाच्या वतीने खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. असंच या गावाचं नाव त्यांनी नावलौकिक वाढवत राहावं अशी आमची शिरकाई चरणी प्रार्थना आहे.